नाशिक, माता गोदावरीच्या कुशीत वसलेलं एक सुंदर शहर.
प्रभू रामचंद्रांच्या स्पर्शाने पावन झालेलं तीर्थक्षेत्र म्हणजे नाशिक.
नाशिक, द्राक्षांसाठी प्रसिद्ध असलेलं नाशिक.
नाशिक, कुंभमेळा भरणारा जिल्हा म्हणजे नाशिक.
सांस्कृतिक वारसा जपणारं नाशिक.
सर्वांना नमस्कार. साल्हेरचा किल्ला म्हणजे नाशिक, सप्तशृंगीचं अर्धशक्तिपीठ म्हणजे नाशिक, इतिहासाच्या खुणा म्हणजे नाशिक, शिक्षणाचं उघडणारं दार म्हणजे नाशिक, प्रगतीची शान नाशिक, तुमचा आमचा अभिमान नाशिक आणि या नाशिकचे सर्व तुम्ही आम्ही आशिक, तुम्ही आम्ही
कलेक्टिव्हला थोडं.
पथनाट्य सादर करीत आहोत. होय, हे शक्य आहे.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार.
अरे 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 अरे, कसलं मी सांगू?
विंचू चावला.
विंचू चावला.
काय मी सांगू?
विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
हो.
विंचू कुठे कुठे आहे विंचू?
अरे कुणाला सांगू?
विंचू चावला.
कसं मी सांगू?
विंचू चावला.
काय मी सांगू?
विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
हो.
विंचू कुठे चावला आणि कसा चावला?
अरे हा आहे विंचू काळा, काळा अज्ञानाचा आणि अंधाराचा.
होय काय? हा विंचू तर निराळाच विंचू दिसतोय.
अरे लय निराळा आहे हा, निराळा विंचू लय जालिम आहे. हा घातक आहे तुझ्यासाठी, माझ्यासाठी आणि या सर्वांसाठी.
होय काय? हा तर लय लय जालिम आणि खतरनाक विंचू दिसतोय. यावर काय उतारा बितारा आहे की नाही?
उताराचं जाऊ दे, पण याची काय गत आहे तुला माहित आहे का? अरे यानं होते काय गत, समाजात राहत नाही पत.
नाही राव. होय काय? आणि अशा या जालिम विषयाबद्दल मला काय सांगशील का? पुढे काय काय होत ते?
अरे तुला सांगायचं, दाखवतो तुला एक दोन निमित्त, भानावर येईल तुझं चित्त, चल माझ्या सोबत.
चल की मग.
अय शक्ती, कुठं चाललास?
राम राम मित्रांनो, अरे कुठे निघाला होता शेताकडं?
अरे राम शेताकडे. अरे याला एक गंमत दाखवायची, चल तुलाही दाखवतो.
दाखव बाबा दाखव.
नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला
नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई,
हिला दादला नको,
नवरा नको ग बाई, असला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. अय सकू, तुला झालं तरी काय?
अरे
बाळा तू पाय का जमिनीला खरवडतीस, ए, पडदा फाटल तो, लोक हानतील आपल्याला.
अरे
लाजती का काय पोरगी?
अरे दादा, तुला एवढं कळत रे, पोरगी लाजती या.
ए सकू, झालं तरी काय सांग मला.
मला मुलगा बघायला येतोय.
आणि मग त्याचं झालं काय? मग असं काय म्हणते मला नवरा नको असा?
काय सांगू दादा, त्याची आहे चार तालाची माडी, फिरायला थार गाडी, पण पोरगा राहिलाय ना अडाणी.
ओय, म्हणजे सकू तो तर हाय, अय, तो तर हाय.
अडाणी
त्याच्या नावाचं कसं लावू कुकू, तुम्हीच सांगा ना.
ये अरे हे बी खरं आहे दादा.
खरंय खरंय खरंय.
अडाणी पोरा संग लग्न पोरगी करल कशी?
म्हणजे आज आणि आजकाल अडाणी कोणालाच नकोय बाबा, हे बी खरं आहे.
हो ना हो ना हो ना.
पण एक गोष्ट नक्की, बाप बहादर आणि पोरग
अंडा बहादर.
आत्म्या बहादर.
हो ना दादा, बापाने पार कमवली आणि पोरानं पार गमवली. ज्याला नाही येत लिहिता वाचता, मलाच सांगा टिकेल का त्याच्या हाती सत्ता?
ही गोष्ट खरी आहे, खरी आहे, खरी आहे, खरी आहे.
म्हणूनच दादा, नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
म्हणजे मित्रा समजलं, आजकाल अडाणी नवरा कोणालाच नको.
हा बरोबर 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 बरोबर.
बरं बरं, म्हणजे तू अजून डोकंच खालू राहिला.
होय.
अरे जगामध्ये हे शिक विदाऊट शिकलेलं म्हणजे अडाणी माणसापेक्षा येडे धडे चांगले.
हा चल की मग.
पाहायचंय तुला? चल तुला एक तुला एक येडीची गंमत दाखवतो.
येडी म्हणता मला येडी म्हणता, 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 सारं गाव येडी म्हणताय मला, सारं गाव येडी म्हणताय मला, गाव गाव येडी म्हणताय मला, येडी म्हणता मला येडी म्हणता, येडी म्हणता मला येडी म्हणता, येडी म्हणता मला येडी म्हणता. ए येडी बाई, अगं आली तू कुठून?
नका बाई, मला लाज वाटते ग, लाज वाटते. अरे तू आली कुठून ते तर सांग. नका ग, नका ग साहेब, नका का लाज वाटते, नका. ए लाज वाटते. अरे तू आली कुठून ते तर सांग. सांगते बाई, मग ऐक. मी ना मी ना मी ना चारशे पाचशे किलोमीटर अंतरावरून आले मी. चारशे पाचशे किलोमीटर, हा चारशे पाचशे किलोमीटर. आणि इथं कशाला आली बरं तू? तुझं काय काम होतं इथं? बाई बाई बाई, आले नाही मी, मला पाठवलं इथं. हा, तुला पाठवलं? कोण पाठवलं तुला? मला ना मला ना त्या पंढरपूरच्या काळ्या बाबानं पाठवलं. काळ्या बाबानं. पंढरपूरच्या काळ्या बाबानं कशाला पाठवलं का? अगं काय सांगू तुला, मला ना माझं अवसान पाहून सगळी येडी म्हणते, पण मी शिकलेली येडी आहे बरं का. मी पीएचडी झाले, पीएचडी माहिती आहे का तुला? हा, सगळ्या डिग्री ऐकलं तू, डिग्री ऐकली नाही. पीएचडी म्हणजे काय? अय, मी डॉक्टरेट आहे, डॉक्टरेट. मग पीएचडीला डॉक्टरेट म्हणता का? हा, पीएचडी झाले मी. माझं अवसर नका नको जाऊ बाई, मी ना पीएचडी झालेली आहे आणि मला म्हणून काळ्या बाबांना पाठवलं इथं. आणि कशाला पाठवलं का तुला? मला ना पाठवलं, पण कशासाठी पाठवलं? मला काळ्या बाबा सांगे गावोगाव जाय, खेड्या खेड्यात जाय. आजकाल आपली अडाणी जनता फार आहे माय, शिकलेली नाही, अशिक्षित आहे, त्यांना तू संज्ञान करण्याचं काम कर. खेड्यापाड्यात शिकलेली जनता नाही. हा ना माय, माझी खेड्यापाड्यात अडाणी जनता आहे. आजही लोकांना गाडीच्या पाट्या वाचता येत नाही, बँकेतले व्यवहार करता येत नाही, एवढंच काय ऑनलाईन पैसे काढायला गेले तर तेही समजत नाही, मग त्यांचा फायदा लोक घेतात. असं आहे का? मग तू काय सांगणार आहे त्यांना? माय, आपलं सरकार एवढं चांगलं आहे, खेड्या खेड्यात गावागावात या महाराष्ट्र शासनानं प्रौढ साक्षरता अभियान, साक्षरता अभियान, उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रम चालू केला आहे. आणि त्याच्यामध्ये या माझ्या माता माऊल्यांना, अशिक्षित अडाणी लोकांना शिकवता येते. असं आहे का? आणि मग मग त्यांनी जाऊन शिकलं पाहिजे तिथं. ते शिकले, सुशिक्षित झाले तरच त्यांना सगळ्या क्रिया करता येईल. माझे गुरुजी लोक या लोकांना रात्रीचं शिकवताय, दिवसा शिकवताय, मग यांना वर्गात जाऊन काही बसायला हरकत आहे का? मी बरं बरं मी पीएचडी झाले, ज्ञानेश्वरी गाथा सर्व वाचते, मला गाडीच्या पाटा वाचता येतात, ऑनलाईन व्यवहार करता येतात, मग यांना काय झालं? बर बाई, बरोबर सांगते तू. हा, म्हणून माझ्या काळे बाबांना मला पाठवलं आणि काळे बाबांना सांगितलं की खेडेपाड्यात जाय आणि या लोकांना या प्रौढ साक्षरता अभियान, साक्षरता अभियान न उल्हास भारत कार्यक्रमाला वर्गाला हजर राहायला लाव आणि त्या ठिकाणी साक्षर व्हा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. येडी बाई तू बरोबर सांगते, बरोबर सांगते ना. आणि म्हणून मी सांगते, शिका, साक्षर व्हा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. आणि म्हणून मी म्हणते बाई, येडी म्हणता मला येडी म्हणता, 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 येडी म्हणता मला येडी.
मित्रा एवढं निरखू नको भाऊ, बाप्याच येतो इकडे.
अरे पण याला येडी कोण म्हणतय? इथं लय शाणी, एवढी शाणी की आपल्यापेक्षा पण शाणी निघाली.
आणि मग बरं तुझं लय चालू होतं ना याच्यावर उतारा काय उतारा काय, चल तुला उतारा पण दाखवतो, चल बरोबर माझ्या.
होय होय होय, चल गे मग.
शब्द वाचतो मी, पत्र वाटतो मी, शब्द वाचतो मी, पत्र वाटतो मी.
आलाच होय रे दादा, माझ्या सोन्याचं पत्र आलंय का?
वय वय म्हातारी आजीबाई, आलंय आलंय तुझ्या सोन्याचं लय दिसानं पत्र आलंय. हे घे सोन्याचं पत्र. पण म्हातारी आजी तुला वाचता येतंय का?
वाचून दाखव की दादा.
वाईट मला एक सांग, तू एवढं मोठं पोराला शिक्षण दिलं, मोठं केलंस, वाईट तू पण शिकली असती तर तुला पुस पत्र वाचता गावलं असतं का नाही?
आता ह्या वयात का दादा, अर्धी लाकडं गेली मसनात, आता शक्य आहे का रे दादा?
मग शक्य आहे ना. पिंकी,
बघू बघू बघू, मी वाचते.
हा पिंकी, तू आजीबाईला पत्र वाचून दाखव. पण हे बघ आजी, आता शासनाची योजना आली, पिंकीला ती योजना माहिती आहे, पिंकी त्याच्यावर काम करणार आहे. इथून पुढं ती तुला रोज शिकवणार आहे. ती योजना पिंकीकडनं समजून घे. मला पुढची पत्र वाटायची आहेत. येतो बरं का मंडळी.
आई तू शिकायला शिकायला पाहिजे, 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 आई तू शिकायला शिकायला पाहिजे.
आई.
तुझं शुभ्र पांढर जात्यामधलं पीठ, ते सर्व जगाचं पहिलं विद्यापीठ. त्या शुभ्र पीठावर मीच गिरवली बोट. एक एकाचा दोन त्या शुभ्र पिठावर मीच गिरवली बोट, तरी तुला न दिसली का शाळेची वाट? आता तुला बी, आता तुला बी शाळेत गेलं पाहिजे. आई तू शिकायला, शिकायला पाहिजे. आई तू शिकायला, शिकायला पाहिजे.
आता ह्या वयात? अगं नाही ग पिंके, ह्या वयात कसं शक्य आहे? आता घरची कामं, गुरंढोरं कसं शक्य बाई ह्या वयात?
तू घट्यामध्ये ग दळलं खंडीचं दळण, तू भरडून गेली जगा लावलं वळण. तुझी कशी कुणाला कळली नाही मग ते, तू उमा लक्ष्मी आदिशक्ती सरस्वती. तुझ्या रूपाला बाई, तुझ्या रूपाला बाई तूच जपलं पाहिजे. आई तू शिकायला, शिकायला पाहिजे. आई तू शिकायला, शिकायला पाहिजे.
पण ह्या वयात शक्य आहे का ग?
तू गीता प्रतिभा शोभा मेधा झाशी, तुझे पाय तीर्थन तू ज्ञानाची काशी. तीर्थ तुझ्या कृपेने, तीर्थ तुझ्या कृपेने पावन झालं पाहिजे. आई तू शिकायला, शिकायला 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 पाहिजे.
पाहिलं आजी काय म्हणत होती, या वयात शक्य आहे, या शक्य आहे. हो, हे आता सुद्धा शक्य आहे, कारण केंद्र शासनाचा नव भारत नवसाक्षरांसाठी जो कार्यक्रम आला आहे उल्हास, त्याच्या अंतर्गत जे काही पंधरा ते पस्तीस वयोगटातले किंवा त्याच्या पुढचे जे शिकायला इच्छुक असतील त्यांनी शाळांमध्ये जाऊन आपलं नाव नोंदवून त्यांना शाळेतील शिक्षक असतील, स्वयंसेवक असतील किंवा विद्यार्थी असतील यांच्या मार्फत त्यांना साक्षर करण्यात येईल. त्याच्यामुळे या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घेऊया. आणि सगळ्यात महत्वाचं, जो आपण अ अक्षर म्हणतो ना, अ अननसाचा, जर आपला सगळा भारत देश साक्षर झाला तर आपण याच्या पुढे म्हणू शकतो काय?
अ आत्मविश्वासाचा, आत्मनिर्भरतेचा,
अ आत्मविश्वासाचा, अ आत्मकाराचा,
अ आत्मकाराचा,
अ.
अ आत्मनिर्भरतेचा.
आत्मनिर्भरतेचा, अ आत्मनिर्भरतेचा.
तर या पद्धतीने सर्वांनी आम्हाला नाशिक विभागाला किंवा
शिक्षा के हम पंख लगाकर छूले अब आकाश, पढ़ लिख साक्षर हो रहे हम, जगा है मन में अब उल्लास. अक्षरों को भी ना जानूं,
अंकों से पहचान बढ़ाऊं.
मेरा है अब स्वप्न सुनहरा, दुनिया के संग दौड़ लगाऊं.
कर पाऊं डिजिटल लेन देन, पढ़ पाऊं सारे कागजात, हो जाऊं.
धन्यवाद मॅडम.